तर हाय गाईस, नवीन मला स्वागत आहे आणि ब्लॉग्स व्हिडिओ आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा आणि डेली ब्लॉग्स येतील. तर आपले चॅलेंज घेतलं आहे की साठ दिवसात मोनिटाईज चॅनल करायचा, हा चॅलेंज घेतला आहे. तर आज फर्स्ट ब्लॉगच आहे मोठा, मिनी ब्लॉग्स आहेत आणि फर्स्ट ब्लॉग्स. तर चाळीस दिवसात आपण साठ दिवसात मोनिटाईज चॅनल करायचा. तर समोर आहे सामऱ्या आणि डीर. तर जरा सांबऱ्याशी जरा मस्ती करू ना, मग तिकडे पाड्यात फिरायला जाऊ. सांबऱ्या काय आहे? दोन आहे काय होत्या काय आहे? तू मोतीबाई कसा पाहतो तुला, तो पाय कसा करतो. अरे ओ ओ पप, तर मोती पळाला सांबऱ्याला पाहून धावतो जागेवर जागेवर सांबऱ्या. योगी हा त्याच कसा मोती कर. पप्पास कुठं गेला सांबरा तुझा? पप्पास कुठं गेलाय? बरं मला एकदा नाचून दाखव ना. नाच ना बरं, कसा नाचत नाच. गाडी आली साईडला रे, गाडी आली, गाडी आली ती गाडी ती बाय गाडी आली. मोती तुझ्या आयला तू बाय इकडे साईडला रे, गाडी आली जातील पडत. डोन म्हणजे काय? ड्रोन म्हणजे काय सांग? ड्रीचा डोन म्हणजे काय? इकडे उभं राहायचा. ड्रीचा डोन म्हणजे काय सांग? हा हा नाही, ड्रीचा डोन म्हणजे काय सांग?
आमच्या फोनात दोन आहे.
दोन म्हणजे दोन म्हणजे काय असा? तर यो आहे सांबऱ्या. सांग दोन म्हणजे काय? ड्रोन का ड्रोन का काय? अरे तसा आहे ड्रोन का काय सांग, सांग ना काय. यो पाय कसा करीतो, असा करतो. फायनली आपण गाडी घेऊन आलोय पुलाजवळ. बघू शकता इथे बाईक आहे आपली आर वन फाय आणि साईडचा व्ह्यू हा. इकडे पुलाजवळ आलोय आणि तेच की आपलं चॅलेंज घेतलं आहे आपले साठ दिवसात मोठे चॅनल करायचं, तर तुम्ही सपोर्ट करा. आपण साठ दिवसात चॅनल आणि आज पहिला फर्स्ट ब्लॉग्स माझा पडणार आहे मोठा आणि ते दोन तीन मिनिटात असेल. आणि डेली ब्लॉग्स म्हणजे रोजचे जे लाईफमध्ये रोज सकाळी उठून मी इकडे इकडे फिरतो ते सगळे दाखवणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि आपण आहो आदिवासी माणूस, तर आदिवासी माणसाला तुम्ही सपोर्ट करा आणि आपलं आदिवासी माणूस सपोर्ट करणार तेव्हाच आम्ही पुढे जाणार. तर चला हा व्हिडिओ इथे संपू.